पर जिल्ह्यातला माणूस पालकमंत्री म्हणून कोणीतरी आमच्यावर लादलं जातं आणि तो माणूस आमच्या लोकल राजकारणात कुरघोडी करतो, हे कुठेतरी जनतेला आणि युवकांना तर अजिबात पटलेलं नाही.
जयकुमार गोरे असेल तर अजून देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे जोपर्यंत बापूच्या पाठीमागे आहे तोपर्यंत या तालुक्याला काही काही पडणार नाही.
हा. हा.
पालकमंत्री म्हणजे काय असते, घराचा पालक, त्यानं घराच्या चांगल्यासाठी काम करायचं असते.
हा. हा.
हे पालकमंत्री घरात भांडणं लावायला लागला.
पालकमंत्री म्हणतात की एवढा निधी आला गेला कुठं?
हा.
अहो बघा ना तुम्ही, तुम्ही येता हेलिकॉप्टर नाही, एखाद्या पॉश बंगल्यात जाऊन बसता आणि तिथनं हेलिकॉप्टरला जाता आणि तिथनंच जाता.
हा.
गावात या तेव्हा बापूची कामं दिसतील तुम्हाला.
हा. बरोबर.
सांगोल्याच्या मनात जी आग होती गणपतराव देशमुख आणि बापूने टिकवलेली, राजकारण केलं म्हणजे एवढ्या खालच्या स्तरात कधी केलं नाही.
हा. हा.
आम्ही हाडाचं भाजपचं कार्य करताय, ते कमळ हे त्यांनी तयार केलेलं कमळ आहे.
हा. हा.
आम्ही जे कमळ बघितलंय किंवा आम्हाला जे कमळ माहिती आहे ते कमळ हे नाही.
हा.
उजनीचं काम चालू आहे, तीनशे कोटीची योजना, तिथं बापूंनी माझं जेसीबी ट्रॅक्टर तिथं भाड्यानं लावलंय ना.
बर. हा.
आणि माझं ग्रामपंचायतचं बिल होतं, ग्रामपंचायत शेकापचं.
बर. हा.
ज्यावेळेस मी शेकापमध्ये होतो त्यावेळेस मी प्रत्येक पुढाऱ्याला बोललो की माझं बिल द्या, पण मला कोणी सुद्धा जवळ धरलं नाही.
हा. हा. आणि इथं?
आणि बापूंकडे गेल्यानंतर माझं बिल मिळालं.
हा.
गरिबांचा वाली म्हटलं तर आनंदभाऊ माने.
बर.
माझ्या भाचा आजारी पडला होता, पहाटे चार वाजता फोन केला तर साडेचार वाजता ते दक्षता हॉस्पिटलमध्ये येऊन आणि आमची मदत केली.
राणीताई माने हो, ते तर आमच्या फॅमिली मेंबर आहेत. त्यांनी पण शून्यातनं सगळं उभा केल्यामुळे त्यांना पण महिलांची प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. आनंद भाऊ माने पण तसेच आहेत.
आज प्रशासकीय इमारत एवढी मोठी चालू आहे, सगळी कामं तुम्ही जर मी जर एखादं काम घेऊन गेलो तर माझं कुठलंही प्रशासकीय काम असू ती एका इमारतीत होणार आहे. त्या समोरच दर्गा ईदगाह मैदान आहे, त्या साईडला क्रीडा संकुल आहे. किती काम अजून तुम्हाला पाहिजे? बायपास तिथंच पाच कोटीचा बायपास आहे. आज पलीकडे साईडला तुम्ही बघा, मागे ह्याच्या मागे आहे की किती सोळा का चोवीस कोटी रुपयाची नगरपालिका इमारत आहे. पडायला झाली होती, पाऊस पडला तर पाझरत होत असत्यातनं.
बर.
मागच्या वेळेस बी सगळी अशीच परिस्थिती होती.
हा.
मागच्या वेळेस हे सगळे एका बाजूला होते, आनंद माने बापू एका बाजूला होते.
हम्म.
काय झालं, रिझल्ट काय आला?
हम्म. बर.
एका रात्रीत कसा निर्णय बदलला?
हा.
शेकापचे उमेदवार आदल्या दिवशी पण आम्हाला माहित होतं.
हम्म.
एका रात्रीत लगेच भाजपमध्ये गाड्यात उपरण घालून त्यांना घेतलं. हा सांगोल्याच्या स्वाभिमानी जनतेला मान्य नाही हा प्रकार.
नगरपालिकेमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः मैदानात उतरले आहेत. आमदार शहाजीबापू पाटील यांचे उमेदवार असणारे आनंदा माने यांच्या प्रचारासाठी आज जोरदार अशी सभा सांगोलमध्ये झालेली आहे. तुम्ही बघू शकताय पाठीमागं मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. शहाजीबापू पाटील असतील किंवा त्यांचे उमेदवार आनंदा माने असतील यांच्या प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी गर्दी झाले. लोकांचं काय म्हणणं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती सांगू, काय सांगताय?
दोन वर्ष मला परिस्थिती चांगली आहे सांगोल्यात.
अहो सगळे एक झाले तिकडं,
सगळी झाली तरी इथं दोन वर्ष बापून जो विकास केला आहे तो विकास इथला कोणी मोडू शकणार नाही.
हा, काहीच केलं नाही म्हणते आपण काम इथं.
बापून कामं साडेपाच हजार कोटी रुपये बापून आणले तिथं सांगोला शहर आणि तालुक्यात.
हा हा हम्म हा
म्हणजे सुजलाम सुफलाम जे पंचावन्न वर्षात जरा जरा करता आलं नाही ते बापून फक्त अडीच वर्षात केलेलं आहे.
हा अहो स्वतः जयकुमार गोरे तिकडं.
जयकुमार गोरे असेल तर अजून देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे जोपर्यंत बापूच्या पाठीमागे आहे तोपर्यंत या तालुक्याला काही काही पडणार नाही, काही काही काय पडणार नाही.
हा हा कुणाला काय चालत नाही. बर, कुणाचं काही चालत नाही चर्चा बघायला मिळते.
हा.
या पद्धतीच्या प्रक्रिया प्रतिक्रिया कुठं सांगोल करण्याच्या ठिकाणी बघायला मिळते. दादा नमस्ते, काय परिस्थिती एकूण सांगोलच्या निवडणुकीची?
आनंदा मानेसाठी चांगली परिस्थिती आहे.
कसं काय?
चांगला कामाचा माणूस आहे, काम करतोय चांगला.
हा, बर,
अगोदर नगर आज नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे त्यांना, त्यामुळे चांगलं काम आहे त्यांचं.
हा, त्यांना पण आहे, बनकर साहेबांना पण आधी नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे.
त्यांना अनुभव आहे, पण आता कसं झालंय, त्यांचं वय पण झालंय जास्त.
हा हा
आता नव्या दमाचं नेतृत्व आहे, चांगलं आहे, त्यामुळे त्यांना एक आणखी एकदा संधी दिली तर.
हा. अहो बापूंनी काय विकास केला नाही म्हणते ते, बापूच्या विकासावर प्रश्न नाही त्यांचं.
अहो, साडेपाच हजार कोटीचा विकास निधी सांगोल्याला आला आहे आणि विकास आणि कसला विकास करायचा आहे?
हा, बर. ते तिघं एकत्र आहेत, दीपक आबा तिकडे आहेत, कमळ आहे तिकडं, देशमुख साहेब तिकडे आहेत, आपलं जयकुमार गोरे साहेब तिकडे आहेत.
ते कायमच विरोधातच असतात ना पहिल्यापासूनच.
हा,
हे काय आता नवीन नाही, ते पहिल्यापासूनच आहे. फक्त वरून दावायचं एक आणि आतून एक.
आतून वेगळंच आहे. नमस्ते, काय म्हणते सांगोलमध्ये शिवसेना?
नमस्कार. सांगोलामध्ये एक नंबर शिवसेना, सांगोलाचा स्वाभिमान शहाजीबापू.
हा, बर,
शहाजीबापू भरपूर मताने पॅनल शहाजीबापू येणार.
एवढं येणार.
कोई माने ना माने, आनंदा माने,
बर बर.
आनंद माने.
अहो ते सगळे एक आहे तिकडं.
कोणी असू द्या, बापूला फरक पडत नाही काय.
हा हा,
सांगोल्याचा स्वाभिमान जागृत केला या लोकांनी, त्यांच्यामुळे उलट चांगलं झालं.
बर,
सांगोला स्वाभिमान जागृत केला.
कसं काय?
सांगोल्याच्या मनात जी आग होती गणपतराव देशमुखांनी बापूंनी टिकवलेली, राजकारण केलं म्हणजे एवढं खालच्या थरात कधी केलं नाही.
हा हा
आज बापूंनी ती आग ज्वलंत केली लोकांच्या मनातली.
हा. अहो ते दहशतवाद संपवायमध्ये सांगोला माझा.
सांगोला दहशत नव्हताच कधी, होत कधीच नव्हता सांगोला दहशतवाद.
हा, बर
आबासाहेब होते, बापू होते, कधी दहशतवाद झाला नाही सांगोल्यात आजपर्यंतच्या काळात.
बर बर.
उलट भाजपनं इथं आज दहशतवाद आणला, कधी नव्हता तो.
हा हा.
प्रेशराईज करून लोकांना दबावाचं तंत्र वापरले भाजपनं.
सांगोलमध्ये भाजप होता का पक्ष पहिल्यापासून मला सांगायचं?
नाही, भाजपचे पाळं मुरवण्याचंच असतं सध्या काम चालू आहे.
बर.
कधीच पक्ष नव्हता तो, पाळं मुरवायचा प्रयत्न करतो सांगोल्यात
तर तर महत्वाचा प्रश्न म्हणजे बनकर साहेब हे गणपत आबांचे निष्ठावंत त्यांचे, मग ते शेकापमध्ये का उभं राहिले असं वाटतं?
शंभर टक्के.
काय चर्चा आहे?
त्यांना आमिष दाखवले असेल काय तर घेतलं असेल तिकडं हे करा म्हणून. एका रात्रीत कसा निर्णय बदलला?
बर. हा.
शेकापचे उमेदवार आदल्या दिवशी पण आम्हाला माहित होतं.
हम्म.
एका रात्रीत लगेच भाजपमध्ये गाड्यात उपरण घालून त्यांना घेतलं.
हा, हे लोकांना मान्य नाही सांगोलच्या.
हा प्रकार, हा लोक, हा सांगोल्याच्या स्वाभिमानी जनतेला मान्य नाही हा प्रकार.
ठीक आहे, सांगोलच्या जनतेला मान्य नाही प्रकार आहे. मोठ्या प्रमाणात सभा झाली, गर्दी झाली मोठ्या प्रमाणात. काय म्हणते सांगोल चित्र, काय म्हणते?
सांगोलचं एक नंबर चित्र आहे.
हा,
आनंद माने शंभर टक्के निवडून येणार.
कसं काय, का द्यायचं ना निवडून?
हो, शा शहाजी बापूचं एवढं कामच मोठं आहे.
हा,
सगळ्या तालुक्यात शहाजी बापूचं काम मोठं आहे.
काय मोठं काय केलं नाही म्हणजे विरोधक प्रश्न विचारते काय काम केलं नाही तुम्ही?
कोणी त्यांना काय, त्यांना बोलायला तेवढंच काम आहे त्याचं.
हा हा,
पण काम सांगोल तालुका सांगतोय की बापूचं काम किती मोठं आहे ते.
बर. अहो बापू आता एकटी एकटा इथं, तिकडे तिघ तिघ आहे, ती ताकद आहे मोठी.
किती सगळं सगळे एक होऊ द्या, बापू एकटा कापे.
हा हा, बर, एवढी ताकद आहे का?
हा हो.
सगळं एक उद्या म्हणते ती बापू एकटा कापी, एवढं जोश कुठनं?
तुम्ही ते जंगलातली गोष्ट बघितली नाही का?
कुठली सांगा बरं एकदा.
सिंह एकटा राजा, बाकी कोल्हा कुत्र्यांचं काय असतंय का?
हा, बर,
हे कोल्हे कुत्रे तो काल एकत्र एकत्र आलेले.
हा हा
आम्ही हाडाचं भाजपचं कार्य करताय.
हा,
सुभाष बापू सुद्धा काम केलं भाजपच्या चिन्हासाठी. आम्ही सुभाष बापूचं केलं, सदाभाऊचं केलं, रणजितसिंह निंबाळकरचं दोनदा केलं.
तुम्ही हा, बर, हा,
आम्ही कट्टर भाजप आहे, पण मतदान बापू धनुष्यबाण.
का बरं असं आता?
नाही, गरज आहे तालुक्याला.
हा,
स्थानिक राजकारण वाचवायचं असेल तर बापूच्या मागे उभारलं पाहिजे.
बर. अहो तुमचं कमळ आहे मग तिकडं.
हे कमळ हे त्यांनी तयार केलेलं कमळ आहे.
हा
आम्ही जे कमळ बघितलंय किंवा आम्हाला जे कमळ माहिती आहे ते कमळ ही नाही.
हा,
आमचं कमळ वेगळं आहे, हे कमळ वेगळं आहे, डुप्लिकेट कमळ आहे.
बर, जयकुमार गोरे साहेब एवढं का लक्ष द्यायला लागले तिथं?
पालकमंत्री म्हणजे काय असते, घराचा पालक त्यानं घराच्या चांगल्यासाठी काम करायचं असतं.
हा हा
हे पालकमंत्री घरात भांडणं लावायला लागला.
हा हा
कधी यायचं असते घरातली काय अडचण असेल तर त्या घरात लक्ष घालायचं असते.
हा
हे तर अडचण निर्माण करायला पालकमंत्री येतोय.
उद्या ग्रामपंचायतीमध्ये येतील.
येणार की पालकमंत्री आहे असं मला वाटतंय.
हा
ते रोज येणाऱ्याला रोजचं मड त्याला कोण रड, तसं काम आहे त्या जयकुमार गोरेचं.
हा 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 बर, ठीक आहे. संपूर्ण नगरपालिकेच्या ठिकाणी शिवसेनेची बघायला मिळेल. दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमच्या ह्याच्या आधी पण आम्ही मुलाखत घेतली, परत एकदा काय चर्चा सांगू म्हणजे काय सांगताय?
बर, चर्चा फक्त बापूजी बापूजीच, कारण मी पन्नास वर्ष माझा आजी आजोबा वडील आई सगळी शेकापची होती, पण मी स्वतः बापूच आहे.
बापूंचीच. हा, असं कसं?
तसंच तर बापूचा विकास बघून.
हा, घरचे आले नाही का इकडं?
हा नाही नाही, घरची सगळी शेकापकडे आहेत, पण मी बापूकडे आहे.
हा, बर, हा,
मी पंचवार्षिकला बापूकडेच होतो.
बर
आता माझा बापूने अं, ह्याचं उजनीचं काम चालू आहे, तीनशे कोटीची योजना, तिथं बापूने माझं जेसीबी ट्रॅक्टर तिथं भाड्यानं लावलंय ना.
बर, हा,
हा, मग बापूने मला मदत केली.
बर, हा हा हा, म्हणजे आपलं जिथं रोज
आणि माझं ग्रामपंचायतचं बिल होतं, ग्रामपंचायत शेकापचं, ज्यावेळेस मी शेकापमध्ये होतो त्यावेळेस मी प्रत्येक पुढाऱ्याला बोललो की माझं बिल द्या, पण मला कोणी सुद्धा जवळ धरलं नाही.
हा हा हा, आणि इथं हा, बर
आणि बापूंकडे गेल्यानंतर माझं बिल मिळालं, आणि बापूंनी नुसतंच बिल नाही तर माझं क- वाहनं पण कामावर लावली.
बर,
हा, त्यामुळे आपण बापूच्या बाजूने शंभर टक्के शंभर टक्के.
पाठीमागं नगरपालिका शंभर टक्के. तरुण पोरांचं काय म्हणणं इथं नगरपालिकेविषयी?
आज तरुण पोरांचं काय म्हणणं, आज शेतकरी कामगार पक्ष जाहीर करतो एखादा उमेदवार आणि एका रात्रीत तो उमेदवार डायरेक्ट भाजपमध्ये दाखल होतो.
हा हा
दबावशाहीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे. पर जिल्ह्यातला माणूस पालकमंत्री म्हणून कोणीतरी आमच्यावर लादलं जातं आणि तो माणूस आमच्या लोकल राजकारणात कुरघोडी करतो, हे कुठेतरी जनतेला आणि युवकांना तर अजिबात पटलेलं नाही.
हा हा हा
युवकांचे आज म्हण-, म्हणणं हेच आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी एवढं वर्ष राजकारण केलं, शहाजीबापूंच्या विरोधात राजकारण केलं, पण शहाजीबापू आणि गणपतराव देशमुख हे सख्खे मित्र असल्यासारखं वागत होते, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करत होते.
हा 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 हा
कधी कुणा यांनी ना त्यांनी दोघांनी कोणी कधी दबावशाही राजकारण केलं नाही.
हम्म
परंतु आज कोणीतरी पालकमंत्री म्हणून आमच्यावर लादला जातो आणि त्यांनी दबावशाही करायची आणि एखाद्या आमदाराला डायरेक्टच हे करायचं की तुमचा उमेदवार आम्हाला द्या आणि आज डायरेक्ट उमेदवार जाहीर करायचा, असं चालत नाही हो.
हा हम्म बर, मग हे पालकमंत्री लक्ष पालकमंत्री लक्ष आताच होतं का विधानसभेपासून ते एकच होते?
विधा त्यांनी हित हित सभा झाली, ह्या सभेत त्यांनी सांगितलं, काही लोकांचा पक्षप्रवेश होता त्यांच्या पक्षामध्ये, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही कुणाच्या जीवावर निवडून आला हे आता सगळ्याला माहिती आहे.
हा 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 हा
म्हणजे त्यां-, त्यांनी सांगितलं होतं की आमच्या जीवावर तुम्ही निवडून आला, आम्ही तुम्हाला काही रसद काही असेल ते, ते आम्ही तुम्हाला पुरवलं म्हणून तुम्ही निवडून आला किंवा या विधानसभेमध्ये तुम्ही दाखल होऊ शकला, तो पण त्यांनी जाहीर केले.
हा हा हम्म हा
त्यामुळे पुन्हा लोक शहाणी आहेत हो, आता लोक इकडे राहिले नाही, सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे, आता लोकांना सगळं कळतं की बाबा तुम्ही काय करता काय नाही करत.
हम्म बरोबर. बापूंची काय काम सांगून सांगता येतील प्रामुख्याने?
आज शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं की बापूंनी एखादं पत्र शिंदे साहेबांना द्यायचं, बाप शिंदे साहेब कितीही का अडचणीत गडबडीत असो काय असो, जात जात सही करायची, ते काम बघायचं नाही काय बघायचं नाही.
हम्म
आणि बापूंनी आज काय नाही केलं, मागं पुतळा उभा आपल्याला दिसतोय, आज भुयारी गटारची एवढी मोठी योजना आहे, रस्त्यात तुम्ही कुठेही जावा, शहरात सगळीकडे उकरलेलं आहे, ती तर लाईव्ह दिसते काम.
हम्म.
पालकमंत्री म्हणतात की एवढा निधी आला गेला कुठं?
हम्म. हा हा
अहो बघा ना तुम्ही, तुम्ही येता हेलिकॉप्टर नाही, एखाद्या पॉश बंगल्यात जाऊन बसता आणि तिथनं हेलिकॉप्टरला जाता, तिथनंच जाता.
हा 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 बरोबर.
गावात या, तेव्हा बापूची कामं दिसतील तुम्हाला, तेव्हा विकास दिसणार आहे तुम्हाला.
हा हा
आज प्रशासकीय इमारत एवढी मोठी चालू आहे, सगळी कामं तुम्ही जर मी जर एखादं काम घेऊन गेलो तर माझं कुठलंही प्रशासकीय काम असू ती एका इमारतीत होणार आहे.
हम्म दरगाह
आज कुठेही जाऊ द्या, तिकडं जाईल तिकडं जाईल असं नाही, कुठलंही काम असू दे एका इमारतीत होणार ते काम. त्याच्या समोरच दर्गा ईदगाह मैदान आहे, त्याच्या साईडला क्रीडा संकुल आहे.
बरोबर.
किती काम अजून तुम्हाला पाहिजे? बायपास तिथंच पाच कोटीचा बायपास आहे. आज पलीकडे साईडला तुम्ही बघा, मागे ह्याच्या मागे आहे ती किती सोळा का चोवीस कोटी रुपयाची नगरपालिका इमारत आहे. पडायला झाली होती, पाऊस पडला तर पाझरत होता त्यातनं.
बर हा
कधी अधिकारी भेद भेद काम करत होती, कधी आमच्या अंगावर पडल काय होईल काय सांगता येत नव्हतं.
हा हा
ती बापूंनी लक्ष घालून ती काम मार्गी लावलंय.
बरोबर.
हा समाज मंदिर, अहो हे तर लिंगायत समाज मंदिर आहे, त्याला एक कोटी रुपयाचा निधी बापूंनी दिलाय.
बापूच्या माध्यमातून मोठा विकास झालाय. हा बरोबर. बापूंच्या माध्यमातून मोठा विकास झाला.
अजून किती काम राहते?
जेवढी कामं सांगतील तेवढी कमी अशी बघायला मिळतील. मला महत्वाचा इथं प्रश्न पडतो सांगोलमध्ये, या भागाचे म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री एवढं लक्ष सांगोलवरती का?
कारण प्रतिष्ठेची निवडणूक आहे ना त्यांच्यासाठी.
हा
बापू आहेत म्हणून त्यांच्यासाठी ती प्रतिष्ठेची निवडणूक आहे.
अहो एकाच पक्षाचे होती.
त्यामुळे ते त्यांनी तीन पक्ष गोळा केलेत ना.
हा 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 बर.
आमचा एकच आहे डाण्यावाग बापू, फक्त एकला चलो रे, आणि तो निवडून येणार आमचा बापू, शंभर टक्के येणार.
हा हा येतील.
आज तुम्ही गर्दी बघितली किती आहे?
अहो बनकर साहेब. हम्म
एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः वैयक्तिक सांगितलं काय होणार बापू.
बर. पण अहो बनकर साहेब ताकद मोठी लावली, त्याच्यासोबत दीपक आबा इथं भारतीय जनता पार्टी पैसा आहे.
किती पण येऊ द्या, बापू समोर कोणी नाही.
हा
बापू एकटेच आहेत, एकटेच लढणार आणि एकटेच पॅनल लावणार आणि पॅनल निवडून येणार बापूंचाच.
हा तर या सभेसाठी आलेल्या काय महिला आहेत, त्या महिलांचं नेमकं म्हणणं काय आहे? का शहाजी बापूंच्या पाठीमागे उभं राहायचं, का आनंद भाऊच्या माने मागे उभं राहायचं, काय बोलते मला चर्चा करूया. नमस्ते हो.
नमस्ते.
एवढी मोठी सभा बघायला मिळाली, बापूंचं भाषण तुम्ही ऐकलं, एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण ऐकलं, काय वाटतंय महिला म्हणून या नगरपालिकेला काय करायचं?
हं. विकास करायचा आम्ही ठरवलंय आणि आनंदभाऊ माने विकास करतील करतील अं, कारण ते कधी पण फोन केला तर कधी पण एकमेकाला मदत करायला येते.
हा करतील एवढा विश्वास का ठेवायचा त्यांच्यावर? हा हा
म्हणजे आमच्या वाईट काळात पण ते धावून येतात लोकांसाठी, एकमेकांच्या काळात मदत करतात म्हणून.
हम्म हा आणि बापूंचं काय काम सांगताय सांगोलमध्ये?
अं, सांगोल्यामध्ये आता ते सगळं उघडच आहे की ज- बापूंनी खूप निधी आणून विकास कामं केलेली आहेत, पण विकास कामं पुढे जर कंटिन्यू करायची असतील तर बापूंचं न नगराध्यक्षपद आलं पाहिजे.
अहो पण लाडकी बहीण दिली भारतीय जनता पार्टीने, त्यांचा उमेदवार आहे तिकडे विरोधात, लाडकी बहिणीकडे पैसे येते त्याला मत करायचं नाही मग?
नाही नाही, धनुष्यबाणालाच आम्हाला मत करायचंय.
हा हा मग लाडकी बहिणीचं काय करायचं
लाडकी बहीण कंटिन्यू चालू ठेवणार असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय सांगितले.
सांगितलंय? बर. तर तर काय सगळ्यात महत्वाचं म्हणजे समोर बघायला गेलं तर तुम्हाला जी लाडकी बहीण दिली ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पुढे आहेत, इथं आपले शहाजी बापूंचे उमेदवार आहेत. काय बघते महिलामध्ये काय थोडी चर्चा असते या बाबत?
त्यांनी मदत मिळाली म्हणून सांगा पंधराशे.
आनंद भाऊ माने येणार हे मात्र फिक्स आहे, शंभर टक्के.
शंभर टक्के. बर, तसं काय ठरलंच आहे तुम्ही?
ठरवलं म्हणजे पहिल्यापासून आम्ही त्यांचंच आहे.
बर, ठीक आहे. काय म्हणतात?
काय होईल एकूण सांगोलची परिस्थिती बघितली आता सांगोलमध्ये विकास केलाय का व्हायचा आहे? शहाजी बापूंनी काय कामं केली का?
शहाजी बापूंनी विकास केलाय, पण त्यांच्या पाठोपाठ म्हटलं तर आनंदा माने, गरिबांचा वाले म्हटलं तर आनंदाभाऊ माने.
हा बर, कसं काय त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवायचा?
अहो अहोरात्री कधीही फोन करा. माझ्या भाचा आजारी पडला होता, पहाटे चार वाजता फोन केला तर साडेचार वाजता ते दक्षता हॉस्पिटलमध्ये येऊन तिथं त्यांनी बघितलं पेशंटला आणि आमची मदत केली.
हा हा बर हा हा करते एवढी मदत, एवढं लक्ष असते त्यांचं.
हो, लक्ष असते.
बर, तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या मिसेस पण आपल्या एका नगराध्यक्ष सीमा, त्यांनी काय तुमच्यासोबत संपर्क आहे कसं? सॉरी राणीताई.
राणीताई राणीताई माने, हो, ते तर आमच्या फॅमिली मेंबर आहेत.
हा
त्यांनी पण शून्यातनं सगळं उभा केल्यामुळे त्यांना पण महिलांची प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. महिलांना on the spot, on the field कुठली अडचण येते त्या प्रत्येक अडचणीवर राणीताई अ, मात करून त्यांना अ, कशा त्या पद्धतीनं अ, सहकार्य करता येईल त्या पूर्णपणे एकशे एक टक्का सहकार्य करतात. आनंद भाऊ माने पण तसेच आहेत. आपल्याला कुठलीही अडचण येऊ द्या, कुठल्याही टायमिंगला येऊ द्या, ते ते येऊन आपल्याला सहकार्य हे करणारच आणि विकास कामं करणारच. आणि अ, आताच्या सध्याच्या घडीला अ, बापूच निवडून येणार.
बापूच निवडून येणार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटचा प्रश्न आहे, जे तुमच्या बापूंना जे मतदान करणार नाही त्या महिलांना तुम्ही काय सांगणार?
धनुष्यबाणाला मतदान करा म्हणून सांगणार.
सांगणार. बरं, त्यांनी विचारलं काय करायचं म्हणलं म्हणजे
हा, त्यांनी माहिती आहे विकास कामं केली ती. जर ही पुढे कंटिन्यू विकास कामं पाहिजे असतील किंवा त्यांना विकास पाहिजे असेल, त्यांच्या अडचणी सोडवायच्या असतील तर त्यांना धनुष्यबाणालाच मतदान करावं लागेल.
त्यांना धनुष्यबाणालाच मतदान करावं लागेल. शहाजी बापू नंतर या भागामध्ये आनंदा मानेच या भागाचा विकास करतील अशा ठिकाणी महिलांकडून ऐकायला मिळते. काय मिळाली सांगोलची नगरपालिका तापले चित्र बघायला मिळते.
हा हा
स्वतः जयकुमार गोरे या भागामध्ये लक्ष ठेवून आहे, सातत्यानं त्यांचं कॉन्टॅक्ट चालू आहे.
हा
काय वाटते काय होईल सांगोलमध्ये?
काय ना, शहाजी बापूचा माणूस येणार, सगळे टीम सगळी टीम येणार अगदी ताकदीनं.
येणार. हा
आणि जनता त्यांच्या माग आहे.
बर, कुणाचा?
मीच त्यांचा कार्यकर्ता आहे, शहाजी बापूचाच कार्यकर्ता आहे.
बर
काँग्रेसमध्ये असल्यापासून आज ताग आहे, मी कार्यकर्ताच आहे त्यांचा, बस ह्याच्यापेक्षा काय नाही.
हा बर येणार.
एकच आनंद माने आमचे सगळे उमेदवार निवडून येणार.
तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपल्याला या सांगोलमध्ये आता झाल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसेनेच्या एकनाथ शिंदे आणि शहाजी बापूंच्या सभेनंतर आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघायला मिळते. त्या लोक शहाजी बापूंच्या कामावरती समाधानी असून या भागामध्ये मोठी कामं झाली असे देखील त्या ठिकाणी लोक उघडपणे त्या ठिकाणी आपल्याशी बोलतात. ज्या पद्धतीने सांगोलचा पाठीमागच्या काळामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही आणि इथला विकास शहाजी बापूंनी केला असं लोकांनी त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलून दाखवलं. महत्वाचा मुद्दा म्हणजे या भागातली असणारी नगरपालिकेची इमारत असेल, अंडरग्राऊंड गटारे असलेल्या दर्गा असेल मोठ्या त्या ठिकाणी असेल आणि या ठिकाणी असणारे महात्म्याचे पुतळे हे सगळं त्या ठिकाणी बापूच्या माध्यमातून झाले असं लोकांच्या ठिकाणी प्रतिक्रिया बघायला मिळते. हे जरी खरं असलं तरी पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि दोन तारखेला म्हणजे लोक काय करणार आहेत हे देखील बघणं महत्वाचं आहे आणि तीन तारखेला निकाल काय लागतोय हे देखील बघणं तेवढंच महत्वाचं आहे. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सांगोला.